तर आज गुरुवारचा सगळे स्पेशल पदार्थ बनतोय. कर मामा.
kharvas.
kharvas म्हणजे chikdhudh.
आपल्या गावठी, हा गावठी म्हणून chikdhudh.
तर आज आहे श्रावणाचा चौथा दिवस. हकाल हकाल मम्मी तुम्हाला पाठवली चहा पावडर आणायला दुकानात. हकाल हकाल जावं आले ते कंटाळा जाम. तर बघू आणते ना तिथे हिला. तर बरेच दिवसांनी आमच्याकडे आला पाणी आलाय नलाला. आता बघू कह काय 4 दिवसांनी एकदा पाणी येतं आमच्या नाही आला तर म्हणजे 10-20 दिवसांनी येईल. आता आलाय तर बघू पाईप नेला सांगतो कडे पाईप निघलाय. नको टाक्या भर, टाक्या पहिला टाकी भरी.
भरते. तू तू पाईप नीट करून ये.
काय चालली आहे ही पाईप? पाईप का नाव असा आ बाहुबली. आता निघला तर तुझी जबाबदारी बबली. हा माई माया काम नाही एखादी.
तो बा तो निघाल ना, तुला नीट नाही नावीला.
अजून करा ना नीट नागला सर झालं. चाल बबली, थांब ना, इकडे चालली आहे. पुरावा पुरावा ती ना त्यांना काय तरी बबली सांग म्हणा.
मम्मी अख्खा वेळ मोबाईल यूज करते.
हा. हा.
तर ती उठल ना, आपण झोपलेले आहोत तर आपल्याला उठवीन हांगाल माय मोबाईल चार्जिंगला लावा.
हा. <laughs> हा काय मग काय मम्मी हा तुझं हा का करते?
पण स्वतः मोबाईल चार्जिंग नाही का मग?
आता मी शाय प्यायला लागलो तर लवकर कमेंट टाका कोणाला कोणाला बटर आवडते शाय खायला. मला तर जाम आवडते बाबा. पप्पाच आणलं का नाही? पप्पाच आणलं म्हणजे खायला लागलं. बटर मला क्रोझन का कला वाटतं आणि काय क्रोझनमध्ये बनवलं हे बघ.
भारी वाटतं ना.
हां पाण्याला आमचे पाणी खपलाय बिसलेरीसा बाडीवर गेलं बाटला. आता जाते पाण्याना पहिला, मग आंघोळ वगैरे करून, आंघोळ नाही पहिला केस कावला लागणार आज म्हणून पिसायला माझ्या मला मी पाणी असं हे आहे बिसले तसं पाणी भेटते व्यवस्थित, खूप स्वच्छ पाणी भेटतं आमच्या पाणी भरलं पाहिजे. इथं बाटली दळून गेले पहिला. इथं पाणी सही सही दिसते. पावसाची का काय गेलाय रेनकोट मिनू गेलाय, तुम्ही गेलाय का? का माय बापरी हा हा नको यायला नेणार आठवणी पाऊस पिलं. मला वाटते पाऊस येणार आहे. हा बघू आता. आता आम्ही चाललो केस कापायला विठ्ठलवाडीला. तुझी बाबा सांग करा केस
अच्छा, ठीक है.
मला केस कापायला लागतील म्हणून पिसायला जाम. आता केस कापून येते मी मस्तपैकी जकास. बघा आमचं नशीब आज गर्दी नाही मिळाली नेमकी. काय रे कोणी का अकोले नाही का? नाही ना, याला नको घेऊ ना.
तलाव घेऊ.
फेमस करतो तुला बाई.
वाटलं पाहिजे ना केस कापा लागलाय.
फेमस.
तो ऐसे बनेगी इसमें आवाज तो नहीं जाएगी ना?
आवाज जाईल की ना?
तू.
आवाजच जाईल, सगळं जाईल. फेमस आहे तू, सगळी येतील केस कापायला. मी येते नाही तर म्हणजे सगळी येते. <laughs> आता केस कापायला लागलो. कोणाला केस कापायचा ते विठ्ठवाडीला या, मस्त केस कापते. मी तट्ट येते बघा. त्याला सांगितलं तसा कापायला लागलाय बाई. पूर्ण गावठी पण येते मी ब्लॉग. आपल्या चॅनलला subscribe करा. चॅनल आपलं यूट्यूबला ब्लॉगचं. बोल काहीतरी. <laughs> बोल नाही हो बीर रे. <laughs>
काय बोलू?
दाढी कर आपला दाढी मस्तपैकी. यार यामध्ये पाणी मारला पावसानं, पाणी मस्त पाणी पाणी. अहो ठेवू काय केस. हा मस्त मालिश करत रे. मस्त चालले रे असं. अहो मस्त केस तिथं बारका केलं तर मस्त आहे केसवाला काम. राहुल वाला आहे आमच्या गावांचा. तो तोंडी दाखवी लास्ट टाइम झाला तो.
मी वालतो काय रे, मी वालतो केस कापाला.
हा तू आलता ना?
मी वालतो केस कापाला.
नको नको रे, दिसतो असते तो. <laughs> तोंड लागलाय. लवकर आता विजिट करा. नाव काय दुकान सर? आई बाई नाव आहे, यो नंबर आहे, फोन करा ना या.
माहीत ना चपल.
मस्तपैकी केस कापले माझ्या. थांब, तोंड बारकं दिखाणार ते केस कापले तर.
बरं दिसत तोंड.
आयला झाले का तुला आवडलं म्हणजे असं काम बा निघते वाटते. पूर्ण गेलाय तसं फास्ट फास्ट आपल्या गावाचं मंदिर आहे.
चल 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 चल. ए, गाड़ी स्टार्ट कर.
गुड्डा आली आमची. हा आली. इकडे इकडे लवकर, इकडे लवकर ये गुड्डा इकडे. आज काय शिकवलं शाळेत? आज काय शिकवलं? लवकर सांग, लवकर सांग काय शिकवलं? आ आई शिकवलं. अशा श्रावणाचा आहे तिसरा चौथा दिवस, चौथा दिवस.
श्रावणाचा पाचवा दिवस ते बाई अजून आहे.
तर चौथ्या दिवशी वाल हा ते सोमवारी वाल झालेला आज.
हा, तुम्ही व्हिडिओ सांगितले बा
गावठी वाल.
हा
वालगालच्या गुरुवार शाळेत मी काय म्हणते सोमवार आज सा न बाई गुरुवार शाळेला वालगाला लागले.
मोहर आला का नाही?
पण ते गावठी होतं म्हणून बरोबर झालं.
तर आज गुरुवारचा सगळे स्पेशल पदार्थ बनतोय. कर मामा kharvas म्हणजे chikdhudh.
kharvas आपल्या गावठी, हा गावठी म्हणून चीक दूध.
हा chikdhudh चिक ते बनवले मावशी मामीतून. किती वेळ लागते मामा याला? आहे बरोबर लागते.
याला आता आता काय केली तू विमान वेलची टाकली नाही, वेलची साखर
अर्धा तास वेलची साखर.
ना
टाकली आहे आणि
हा
खाली टाकायचा पाणी काय का
त्याच्यामध्ये असं सर्व हे करतील, आता ते मिक्स करेल
आता पाणी उकळत ठेवायचं.
हा
पाणी कुठे याचा त्याच्या टोप टोप द्यायचं वरती दाखल द्यायचं.
दूधमध्ये. आणि काय करायचं, पाणी उकळत ठेवायचा.
मी वाफेवर ठेवायचं.
म्हणजे टोप आहे.
हा
हा आता तुला आता प्रोसेस दाखवील ना मामी.
अरे नाही,
मग दाखल करू दाखल.
हा
ते पाणी उकळत ठेवायचं, त्यात ते टोप ठेवायचा, झाकण द्यायचा.
हा
अरे मराठी गावठी
हा.
पाणी उकळत ठेवायचा.
हा.
त्या ते टोप ठेवायचं.
हा.
चिकाचं.
हा.
त्याच्यावरती झाकण द्यायचं.
बस 15 मिनिटं झाला.
15 मिनिटं होते.
वाफेवर असं वाफेवर ना. एक नंबर.
त्याला दाखव नाही तिकडून तो गाडी का.
करताय
आता काही व्हिडिओ आता व्हिडिओ क्लिप दाखवा.
हा.
मग तू करतो तुला माझ्या प्रकार नका हातात सांगितलं नक्कल येते.
हा. पाणी गेलं आता ते ठेवायचं काय? मी वाफे ठेवायचं ना यावर काय बनवर.
हे गॅसवर.
हा.
सरळ ठेव ना टोप.
बस ना. आता का कसं का त्याला त्याचा पण कसं
नाही, झाकून ठेवायचं.
दूध तुला कसं भेटलं?
याच्यामध्ये
आमच्यावर दूध निघत त्यातलं. हा, आम्ही बीजेला दिलं ते. आता कसं असं आता किती वेळ लागते याला?
अर्धा तास लागते.
अर्ध सांगते फास्ट गॅसवर.
नाही, Slow gas.
मग? तर ते मीडियम फ्लेम म्हणजे स्लो गॅसवर त्याला अर्धा तास लागल.
आवाज जावाई म्हणून बाहेर आहे.
हा, आता हे लोखंड ठेवले, हवा नाही गेली पाहिजे म्हणून. तर मस्त आपण खावा ते kharvas chikdhudh एक नंबर. आता हे तयार झाले.
आज खरवसचा बेत आहे, खरवसचा.
kharvasचा बेत आहे.
फर्स्ट क्लास कोण बी खाले आता.
गुरुवारी कोणबी, गुरुवारी कोणबी.
काय आता? आज गुरुवार काय? अरे हा, गुरुवार कोण?
हा, मस्त झाले, खरं झालं एकदम.
या नाटक आहे ह्यो.
हा.
बहीण किती मग गाडीवर.
हा.
ते नाही, ते डुप्लिकेट.
ते डुप्लिकेट असे ना, असं गोर नसते ते.
हे ओरिजिनल खात रे, पण तुला देणार नाही आम्ही.
हे ओरिजिनल आहे kharvas. हा, कसं माझी
सिस्टम समजून घे बस, सिस्टम.
सिस्टम आहे.
पाण्याची वाफावर.
हा.
हे 12 वर्ष तपस्या केली जंगलात जाऊन तर ही बनवीत आली रेसिपी.
रेसिपी. रेसिपी तुम्ही केली काय?
नाही, माझ्या बायको, स्वतः बायको गेली. आता हा फ्रीजमध्ये ठेवायचा आपण आणि एक तासामध्ये थंड झाल्यावरती फर्स्ट क्लास फॉग घ्यायचा. चम्मच जो फॉग चार काट्यावाला असतो त्याला म्हणतात तो. आणि असा एक पीस कापायचा चाकूने आणि त्यात तसा टाकायचा फॉग आणि तोंडात तसा टाकायचा. एकदम मजा, एकदम स्वर्ग आनंद असा विरघळतो. काय लागतं तो असा एका मागे एक कमीत कमी 10 पीस खायचे, जास्त खायचे नाही. तर सकाळी काय होते अगदी.
अगदी. ते आता kharvas झालेलं आहे, पण अर्ध खपले. आम अजून खालंय, आता ओरडलेले. तुम्हाला मी दाखवेल अशी कन्सिस्टन्सी कशी आहे ते. एकदम जाडजूड झाले बघ.
तुकडं दाखव. kharvas म्हणजे शीक.
हे बघ. chikdhudh. हा, एकदम घरच्या स्टाईलमध्ये बनलेलं आहे, एकदम गावठी स्टाईल. काय काय आहे. तर आज सुद्धा मला एक cake ची order आली आहे, मित्राकडूनच आले. तर हा cake व्हाईट फॉरेस्ट आहे, तो जस्ट मी बनवला आहे, जस्ट बनवला आहे. लाईट नव्हती आणि फोनची बॅटरी पण होती, सो चार्जिंगला फोन लावलेला मी, सो त्यासाठी मी व्हिडिओ शूट नाही केला cake चा. आता करतोय मी. cake दाखवतो तुम्हाला कसा केला आहे. व्हाईट फॉरेस्ट होता, व्हाईट फॉरेस्ट cake तो केला मी. सिम्पलच डिझाईन होती.
आता मी परत जेवायला बोलव तर हांच्या मी जेवतो त्याला काय म्हणतो आरब तसं जेवण नका बाबली. याला आम्ही आरब तसं जेवण आणतो आणि हांचे देतो त्याला. मग दुपारचे दुपारचा लंच आणि ह्यांचे जसं आरब तसं जेवण. हा आमच्या गावठी भाषण शब्द आहे. आता अवर दान होतं ना अवरी भाजी होती आता तवरी जेवण लागेल. चाय पिऊन झाला आता जेवायचं जाऊ दे 5 वाजले ना आता. चला जेवल्यावर मग आता भेटू. आज भाजी आहे मटर पनीर. पनीर काय दिखा नाही. <laughs> अरे पनीर हे पनीर काय मस्त पैकी.
तो यार बस आज के लिए सिर्फ इतना ही। अब अगर तुम लोग को वीडियो पसंद आए ना तो यार लाइक मारो, कर दो यार, तुम्हारे पैसे थोड़ी ना कट रहे, कर दो। अब अगर तुम लोग नए हो तो यार subscribe करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ मैरी गो राउंड खेलो या फिर टिपी टिपी टैप, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। बाय।